श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. नवरात्रोत्सव बावीस तारखेपासून सुरू होत आहे. या नवरात्र उत्सवामध्ये किंवा या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते, म्हणजे कुलदेवीचा कुळाचार करायचा असतो. तर याच विषयी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, कोणत्या पद्धतीने करायचे, काय वाचायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले म्हणजे दुर्गा सप्तशतीचे चौदाच पाठ का करायचे या नऊ दिवसांमध्ये? तर दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ का करायचे? तर हे चौदा पाठ जर आपण या नवरात्रोत्सवामध्ये केले तर आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून नवरात्र उत्सवामध्ये या नऊ दिवसांमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करायचे असतात. ज्यांना शक्य आहे त्यांनी चौदा करा, ज्यांना शक्य नाही होणार चौदा पाठ करणं त्यांनी एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा आणि चौदा अशा पद्धतीने केले तरीही चालतील. ज्यांना नाहीच शक्य होत, कोणी जॉबवर वगैरे जातं किंवा काही अडीअडचणी असतात त्यामुळे नाही शक्य होत, तर तुम्ही अशा पद्धतीने पाठ केले तरीही चालतील. दुर्गा सप्तशतीचे पाठ कोण करू शकतं? तर दु दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं म्हणजेच आपल्या देवी आईची, कुलदेवीची, कुलदेवी माता ही आपली आईच असते, कुलदेवीची आईची सेवा करणं म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं. तर या ही सेवा कोण करू शकतं? तर ही सेवा सगळे करू शकतात. म्हणजेच काय, तर सौभाग्यवती स्त्रिया, कुमारिका मुली, ज्या विधवा वगैरे महिला असतील त्या आपल्या कुटुंबाच्या सुखासमाधानासाठी करू शकतात. त्यासोबत पुरुष देखील हे पाठ करू शकतात. हे पाठ करताना आपल्याला संकल्पयुक्त करायचे आहेत. आपल्याला माहितीच आहे, संकल्पयुक्त कोणतीही सेवा केली तर त्याचं पुण्यफळ आपल्याला लवकर प्राप्त होतं. त्यामुळे जर तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ करायचे असतील तर तुम्ही संकल्पयुक्त करा. एखादी इच्छा मनात धरून जर करणार असाल तर नक्कीच संकल्पयुक्त हे पाठ करा, आपली इच्छा नक्कीच पूर्णत्वात जाईल. हे पाठ का करायचे? आपल्या घराच्या सुखासमाधानासाठी, आपल्या मुलांच्या समा आनंदी आयुष्यासाठी, आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या सगळ्या कुटुंबातल्या सदस्यांसाठी हे पाठ करायचे आणि आपल्या देवीची सेवा करायची. तर ही होती माहिती. तर हे पाठ कसे करायचे? हे पाठ करायचे म्हणजे काय, तर सगळी पोथी वाचायची का? तर नाही. हे पाठ करताना आपल्याला काही नियम देखील पाळायचे असतात. तर ते नियम पाहू आपण. हे पाठ करताना आपल्याला सगळ्यात पहिले तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचसोबत ब्रह्मचर्याचं पालन आणि त्यानंतर आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. म्हणजेच आपण बाहेरचं कोणाचंही काहीही खायचं नाही आहे. बाहेर कुणी काही दिलं म्हणजे दुसऱ्याच्या हातचं खायचं नाही आहे, बाहेरचं जेवण टाळायचं आहे. त्याचसोबत जर आपल्याला शक्य असेल तर हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना तामसी भोजन टाळायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार पूर्णपणे बंद. दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना मांसाहार करायचा नाही आहे, हा पूर्णपणे व वर्ज्य आहे. आपण तर तसं नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवसांमध्ये खातच नाही, पण जर एखाद्याला जर होतच नसेल आणि घरामध्ये जर बनवायला सांगितलं तर तुम्ही करूच नका. या या गोष्टींचं पालन नक्की करा. या नऊ दिवसांमध्ये मांसाहार वगैरे काहीच करायचा नाही, कारण आपल्या कुलदेवीची आपण सेवा करत असतो. तर हे हे पाठ करताना आपल्याला पठण काय काय करायचं आहे याबद्दल माहिती पाहूयात. ज्यांना चौदा पाठ करायचे त्यांनी संकल्पयुक्त करा, ज्यांना चौदा शक्य नाही त्यांनी देखील संकल्पयुक्त करा. परंतु जर संकल्प करताना फक्त अखंड वाचेल असं बोलू नका, अखंड नऊ दिवस, कारण आपण कधीही कोणतीही सेवा करायला जेव्हा बसतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच काही ना काही अडचण येते. म्हणजेच देव आपली परीक्षा पाहतो आपण असं म्हणतो. त्यामुळं अखंड नऊ दिवसात हे पूर्ण करेल असं म्हणू नका. हे पाठ जर तुमचे या नऊ दिवसांमध्ये पूर्ण नाही झाले तर तुम्ही दसऱ्याच्या दिवसापर्यंत किंवा पौर्णिमेपर्यंत पूर्ण केले तरीही चालतील. कधी मध्येच जर प्रॉब्लेम आला किंवा अजून काही दुसरी गोष्ट झाली तर ते दिवस स्किप करून आपण पौर्णिमेपर्यंत देखील आपण ही आपली सेवा पूर्ण करू शकतो. तर हे हा जो ग्रंथ आहे हा नेहमी वाचन करताना त्याला आसन द्यायचं आहे. आसन द्यायचं म्हणजे काय करायचं, एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर वस्त्र अंथरायचं आणि त्यावर हा ग्रंथ ठेवून वाचन करायचं आहे. बसा आपल्याला बसायला देखील आसन घ्यायचं आहे, खाली बसून वाचन करायचं नाही आहे, आसनावर बसूनच हे वाचन करायचं. मुली किंवा सौभाग्यवती स्त्रिया वगैरे जर वाचन करणार असतील तर त्यांनी साडीच घालावी, साडी घालूनच पारायण करावं. त्याचसोबत आपले जे सौभाग्य अलंकार असतात ते घालून पारायण करावं. म्हणजेच जसे की जोडवे, पाय जोडवे, बांगड्या आणि कपाळाला कुंकू आणि टिकली या गोष्टी नक्की असाव्यात. हातामध्ये काचेच्या बांगड्या असाव्यात. अशा पद्धतीने बसून आपल्याला पारायण करायचं आहे. तर वाचन करताना आपल्याला काय काय वाचायचं, तर सगळ्यात पहिले जर वाचायचं आहे आपल्याला अथ देवकी देव्या कवचम, त्यानंतर आपल्याला वाचायचं आहे अथ अर्गला स्तोत्रम, त्यानंतर वाचायचं आहे अथ कीलक स्तोत्रम, त्यानंतर रात्रीसुक्त आणि त्यानंतर आपल्याला वाचायचं आहे श्री दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय.
हे एक ते तेरा अध्याय वाचल्यानंतर आपल्याला वाचायचं आहे तंत्रोक्त देवी सूक्त, त्यानंतर वाचायचं आहे प्राधानिक रहस्य, त्यानंतर वाचायचं आहे वैकृतिक रहस्य आणि त्यानंतर वाचायचं आहे मूर्ती रहस्य आणि त्यानंतर वाचायचं आहे आपल्याला देव्यापराध क्षमापन स्तोत्र. हे वाचन करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे ज्यावेळेस आपण पाठ करायला बसतो त्यावेळेस डायरेक्ट एक ते तेरा अध्याय वाचायचे नाही आहेत. जसं आपण स्वामी चरित्र वगैरे वाचायला बसतो, डायरेक्ट अध्याय वाचतो, तसं नाही वाचायचं. हा ग्रंथ वाचताना आपल्याला अशा पद्धतीनेच वाचन करायचं आहे, तरच तो ग्रंथ ग्रंथाचा एक पाठ पूर्ण झाला असं म्हणतात. डायरेक्ट अध्यायाला सुरुवात करायची नाही आहे. ज्यांना चौदा पाठ करायचे आहेत या नऊ दिवसांमध्ये त्याने दिवसाला दोन किंवा तीन पाठ प करून वाचन पूर्ण करून या नऊ दिवसांमध्ये चौदा पाठ पूर्ण करू शकतात. हा पाठ पूर्ण करण्यासाठी आपल्याला आधी आधी थोडासा वेळ लागतो, वाचनाला वेळ लागतो, दीड पावणे दोन तास लागतातच आणि नंतर आपला वेळ जसं जसं आपलं वाचन वाढत जातं तसा तसा कमी होत जातो. परंतु वाचन करताना आपल्याला अशा पद्धतीनेच करायचे आहे. एका बैठकीमध्येच वाचायचं आहे. म्हणजे आपल्याला एक पाठ एकदा बसल्यानंतर आपण जेव्हा एकदा बस वाचायला बसू तेव्हा आपण जे अथ देव्या कवचम वाचायला सुरुवात केली, त्यानंतर क्षमापन स्तोत्रापर्यंत वाचन करायचं आहे एका बैठकीमध्येच. म्हणजे एकदा बसल्यानंतर परत उठायचं नाही आहे वॉशरूमला वगैरे किंवा पाणी प्यायला. पाणी जर तुम्हाला सारखी तहान लागत असेल तर तुम्ही जवळ घेऊन ठेवू शकता आणि मध्ये मध्ये तुम्ही पाणी पिऊ शकता, परंतु एकदा बसल्यानंतर उठायचं नाही आहे. एका बैठकीमध्येच आपल्याला एक पाठ पूर्ण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही थोड्या वेळाचा ब्रेक घेऊन नंतर बसून वाचन केलं तरीही चालेल, पण नंतर बसून म्हणजे परत अथ देव्या कवच कवचमपासून तर क्षमापराधन स्तोत्रापर्यंत वाचन करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक पाठ पूर्ण करायचा आहे. मध्ये अजिबात उठायचं नाही आहे, हे नक्की लक्षात ठेवा, तेव्हाच आपला एक पाठ पूर्ण होतो. त्यानंतर हा पाठ किती ते किती करायचा, म्हणजे सकाळी तुम्ही चार वाजल्यापासनं म्हणजे सकाळी पहाटे चारपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत करू शकता. काही खा न खाता पिता करावेत असं म्हणतात, परंतु ज्यांना नाही शक्य होत त्यांनी थोडंसं खाऊन म्हणजे हलकं खायचं आणि हलकं खाऊन चहा वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि हलकं काहीतरी खाऊन तुम्ही हे पाठ वा पाठाचं पठण करू शकता. खायचं का नसतं तर हे पाठ जेव्हा आपण करतो त्यावेळेस म्हणजे आपण जर जेवण वगैरे करून जर आपण पाठाला किंवा वाचनाला बसलो तर नक्कीच आपल्याला झोप येते, जांभळी येते, कंटाळा येतो, आळस येतो. आपण जेव्हा आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो त्यावेळेस या गोष्टी टाळायच्या असतात, म्हणून आपल्याला थोडंसं न खाता पिता किंवा हलकं काहीतरी खाऊन ज्याने आपल्याला कंटाळा येणार नाही अशा पद्धतीने वाचन करायचं आहे.
तर तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीने आपल्याला वाचन करायचं आहे. जर काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्की देईल. ज्यांना दोन पाठ कराय सॉरी ज्यांना एक पा पारा पाठ करायचा आहे त्यांनी देखील अशाच पद्धतीने वाचन करायचं. ज्यांना तीन, पाच, सात, नऊ, अकरा करायचे आहे त्यांनी देखील अशाच पद्धतीने वाचन करायचं. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच चौदा पाठ करा, ज्यांना नाही त्यांनी नाही केले तरी चालतील. आणि कोणाला जर काहीच शक्य नसेल तर त्यांनी एक पाठ केला या नऊ दिवसांमध्ये तरी देखील चालेल. तो कसा करायचा याचा मी व्हिडिओ नक्की बनवेल पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्यांना शक्य होणार नाही चौदा किंवा तीन पाठ वगैरे त्यांनी या नऊ दिवसांमध्ये एक पूर्ण पाठ केला तरीही चालेल. याबद्दलचा व्हिडिओ मी नक्कीच पुढच्या व्हिडिओ पुढचा व्हिडिओ बनवेल. तर ही होती दुर्गा सप्तशती ग्रंथाविषयी माहिती, कशा पद्धतीने आपल्याला पाठ करायचा आहे आणि कसा करायचा आहे. हा पाठ करताना आपल्याला पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून बसायचं आहे. हा पाठ आपल्याला कुठे करायचा तर आपण जिथे घट बसवतो किंवा जिथे आपण अखंड दिवा लावतो तिथेच बसून आपल्याला हा पाठ करायचा आहे. प्रत्येकाच्या घराघरामध्ये घट बसले जातात, परंतु जिथे बसत नाहीत बरेच जण असतात जे फक्त दिवा लावतात, ज्यांचे घट घट नाही बसल्या जात, तर आपण जिथे दिवा लावतो तिथे बसून आपल्याला हा ग्रंथ वाचन करायचा आहे. हा ग्रंथ हलवला तर चालतो का? जर जागेची कमतरता असेल तर तुम्ही तो ग्रंथ एकदा वाचायला घेतल्यानंतर परत नंतर तुम्ही उचलून ठेवू शकता, परंतु वाचन करताना आपल्याला मांडीवर किंवा हातात घेऊन वाचायचं नाही, त्याला आसन देऊनच वाचायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल, जागा असेल तर ग्रंथाची उचल करू नका, म्हणजे ग्रंथ परत उचलून ठेवून देऊ नका. जिथे वाचायला बसलाय तिथेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी परत तिथेच वाचन सुरू करा. अशा पद्धतीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पठण करायचं आहे, वाचन करायचं आहे आणि चौदा पाठ पूर्ण करायचे आहेत. तर ही होती एक छोटीशी माहिती दुर्गा सप्तशती ग्रंथाबद्दल, कसे करायचे दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ या नऊ दिवसांमध्ये त्याबद्दलची. ज्यांची पूर्ण होणार नाहीत त्यांनी पौर्णिमेपर्यंत ही सेवा पूर्ण केली तरीही चालेल, परंतु करताना संकल्पयुक्त करा, ही गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला त्याचं फळ चांगलं आणि लवकर भेटेल. देवी आई आपल्या कोणालाच नाराज करत नाही, काहीच नाही. ज्यांना काही मागायचे त्यांनी मागू शकता, परंतु ज्यांना नाही काही मागायचं त्यांनी फक्त सहज देवीची सेवा म्हणून हे पाठ केले तरीही चालतील. तर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.